Kolhapur जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेची 87वी वार्षिक सर्वसाधारण सभा आज पार पडली. आजच्या सभेमध्ये शेतकऱ्यांसाठी अनेक घोषणा आणि तरतुदी करण्यात आल्या. स्वर्गीय PN Patil पीक प्रोत्साहन अनुदान योजना, कृषी ड्रोन आणि शेतीच्या AI तंत्रज्ञानासाठी तसंच म्हैस खरेदी, धान्य गोदाम उभारणीसाठी अनुदान, शैक्षणिक कर्ज आणि लाडक्या बहिणींना 50,000पर्यंत कर्ज देण्याची घोषणा बँकेचे अध्यक्ष नामदार हसन मुश्रीफ यांनी केली. शासनानं सरसकट पीक कर्ज माफ करावं तसंच OBC आरक्षणाला धक्का न लावता मराठा आरक्षण लागू करण्याचा ठराव करण्यात आला. मात्र शक्तीपीठ रद्द करण्याचा ठराव करणं नामदार मुश्रीफ यांनी शिताफीनं टाळलं. Kolhapur जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेची 87वी सर्वसाधारण सभा आज बँकेचे अध्यक्ष नामदार हसन मुश्रीफ यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. सन 2024-25 या आर्थिक वर्षातील आढावा नामदार मुश्रीफ यांनी मांडला. बँकेकडे 10,635 कोटींच्या ठेवी आहेत. 7,423 कोटींचं कर्ज वाटप, 6,688 कोटीची गुंतवणूक, 13,346 कोटीचं खेळतं भांडवल, 0% NPA, ढोबळ नफा 245 कोटी तर निव्वळ नफा 90 कोटी रुपये असल्याचं नामदार मुश्रीफ यांनी सांगितलं. वार्षिक पतपुरवठा आराखड्यातील उद्दिष्टाच्या 115% पतपुरवठा केल्याचं त्यांनी सांगितलं. सेवा संस्थांना मध्यम मुदतीच्या कर्जाचं व्याज 2% कमी केलंय. 2.5 लाख शेतकऱ्यांना 2 लाखाचा अपघात विमा आणि पगारदार ग्राहकांना 30 लाखापर्यंत अपघाती विमा संरक्षण लागू केल्याचं त्यांनी सांगितलं. सन 2008च्या शेतकरी कर्जमाफीतील 112 कोटी रुपये अपात्र ठरलेत. या रकमेवर सेवा संस्थांकडून 63 कोटी रुपये व्याज वसूल केलं होतं. ही रक्कम बँकेनं सेवा संस्थांना परत केली. त्यामुळं 1010 संस्थांचा संचित तोटा कमी झालाय. शेतीसाठी AI तंत्रज्ञान वापरण्यासाठी 1 कोटी रुपयांचा निधी उभारला जाईल. पीक कर्जामध्ये हेक्टरी 10,500 रुपयांची वाढ केली आहे. कृषी ड्रोन खरेदीसाठी 10 लाखापर्यंत कर्ज, वारणा आणि गोकुळच्या सभासदांना जातीवंत म्हैस खरेदीसाठी शेवटच्या हप्त्यावेळी 10,000ची सवलत, स्वर्गीय आमदार PN Patil पीक प्रोत्साहन योजनेतून सेवा संस्थांना 1% व्याज रिबेट देणं, 8% व्याजदरानं शैक्षणिक कर्ज, गटसचिवांना बोनस देणं, संस्था संगणकीकरणासाठी अर्थसहाय्य, संस्थेच्या QR कोडचं उद्दिष्ट पूर्ण करणाऱ्या सचिवांना 20,000 रुपये प्रोत्साहन अनुदान, प्रधानमंत्री सूर्यघर योजनेसाठी 5 लाखापर्यंत कर्ज, विविध समाजाच्या वित्तीय आणि विकास महामंडळांच्या योजनांसाठी व्याज परतावा योजना, साखर कारखाने, सूतगिरणी याबरोबरच आता हॉस्पिटल, हॉटेल आणि औद्योगिक क्षेत्राला बँकेमार्फत वित्तपुरवठा केला जाणार असल्याचं नामदार मुश्रीफ यांनी सांगितलं.
तसंच पेन्शनधारकांना 5 लाखापर्यंत आधार कर्ज, माजी सैनिकांना घर बांधणीसाठी 25 लाखापर्यंत गृहकर्ज, लाडक्या बहिणींसाठीची कर्ज मर्यादा 30 वरून 50,000, बँकेत नोकर भरती करणार असल्याचं नामदार मुश्रीफ यांनी सांगितलं. दुसरीकडं ओबीसी आरक्षणाला धक्का न लावता मराठा कुणबी आरक्षण लागू करावं आणि सरसकट पीक कर्ज माफ करण्याचा ठराव केडीसीसीच्या आजच्या सभेत मंजूर झाला.
शैक्षणिक सवलतीसाठी जे विद्यार्थी राज्यात आणि परराज्यात जातात त्यांना 30 लाख रुपयेपर्यंत 8% व्याजाने कर्ज देण्याचा निर्णय झाला. त्याशिवाय अनिष्ट तफावतीत असलेल्या इतर संस्थांना सुद्धा हा या योजनेचा लाभ द्यायचं ठरलं. त्यानंतर मॅक्स टू पॅक्स ही जी योजना नाबार्डची होती ती आता बंद झाली आहे. ती आता आम्ही जिल्हा मध्यवर्ती बँक ही कमी व्याजानं आता सगळ्या संस्थांना चालवणार आहे. त्याशिवाय आम्ही सचिव जो संगणकीकरण चांगलं करणार आहे त्याला बक्षीस योजना लावली. जो आमचं QR कोडसाठी ठेवीला मदत करेल त्याला आपण बक्षीस योजना लावली. अशा शेतकरी, कारखानदार, विद्यार्थी आणि या सगळ्यांना भरपूर सवलती देणारी आज निर्णय घेण्यात आले. पीक कर्ज माफ करावा असा ठराव केला, सरसकट कर्ज, आणि ओबीसीला धक्का न लावता मराठ्याला आरक्षण द्यावं हाही ठराव आपण केला.
प्रारंभी कार्यकारी संचालक GM Shinde यांनी विषयपत्रिकेचं वाचन केलं. विषयपत्रिकेवरील सर्व विषय मंजूर झाल्यानंतर सभासदांनी प्रश्न विचारले. गतवर्षीच्या अहवालात तरतूद रकमेपेक्षा ग्रॉस NPAमध्ये 2,25,78,000 रुपयांची वाढ का झाली? 80 लाख रुपये घेणाऱ्या अंतर्गत लेखापरीक्षकांनी ही बाब समोर का आणली नाही, असा मुद्दा विलास बेलेकर यांनी उपस्थित केला. तर विकास सेवा संस्थांना 2 ऐवजी 3% मार्जिन मनी देण्याची त्यांनी मागणी केली. जालंधर पाटील, गोपाळराव पाटील, विलास पाटील, संभाजी पाटील, BK Dongale, Vasantrao Desai, Ramgonda Patil, Balasaheb Khade, Subhash Desai, MK Powar, Balasaheb Patil, DR Patil यांनी ताळेबंदाविषयी काही प्रश्न विचारले. स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या प्रतीक पाटील यांनी शक्तीपीठ महामार्ग रद्द करण्याचा ठराव करण्याची मागणी केली, पण या मुद्द्यावर खुलासा करत नामदार मुश्रीफ यांनी तसा ठराव करणं टाळलं.
आपण शक्तीपीठ करायचं हे काही दडवून ठेवलेलं नाही, परंतु शेतकऱ्यावर लादणार नाही ही भूमिका त्यांनी घेतलेली आहे. Kolhapur चं जी भूमी संपादन होतं ते रद्द झालेलं आहे, अजून नवीन लाईन ठरलेली नाही. त्यानंतर आम्हाला विश्वासात घेतल्याशिवाय ती करणार नाहीत असं त्यांनी आम्हाला सांगितलेलं आहे.
चालू आर्थिक वर्षात बँकेच्या ठेवी 13,000 कोटी करण्याचं उद्दिष्ट आहे. 10,000 कोटीचं कर्ज वाटप, 500 कोटीची गुंतवणूक, ढोबळ नफा 325 कोटी आणि नेट NPA 0% ठेवल्याचं उद्दिष्ट नामदार मुश्रीफ यांनी सांगितलं. आजच्या सभेला बँकेचे उपाध्यक्ष राजूबाबा आवळे, आमदार अमल mahadik, राजेंद्र पाटील यड्रावकर, सतेज पाटील, निवेदिता माने, संजय मंडलिक, AY Patil, Babasaheb Patil, भैया माने, अर्जुन आबिटकर, संजय बाबा घाटगे, राजेश पाटील यांच्यासह बँकेचे संचालक आणि सभासद उपस्थित होते.